नमस्कार मैत्रिणींनो, आज आपली पौष्टिक अशी रेसिपी आहे. आणि आता कसं पावसाळ्याच्या दिवसामध्ये मुगाच्या शेंगा राहतात, त्या मुगाच्या शेंगा मी सोलून घेतलेत. सोलून घेऊन त्याला थोडंसं भाजून घ्यायचं तव्यावर. हे मी बू मूग आता भाजून घेतले. तर थोडी हिरवी मिरची भाजून घ्यायची. हिरव्या मुगाची दाण्याची आपण आज आमटी करणार आहोत. तर त्यासाठी मी मूग सोलून भाजून घेतले आहेत. त्याला आता खलबत्त्यामध्ये मी कुटत आहे. आणि तुम्ही जर मिक्सरमधून काढायचं तर काढू शकता, पण हे असं छान लागते, थोडं मोठं मोठं ठेवता येते आपल्याला. हे माझे मूग आता कुटून झाले. तर मी थोडे जाडसरच ठेवले, तर असे ठेवायचे. गॅसवर जाळी ठेवून एक कांदा असा फोडून भाजून घ्यायचा, त्याच्यासोबत खोबरे भाजून घ्यायचे असे जाळीवरच, छान होते. तोपर्यंत आपण हिरवी मिरची कुटून घेऊ. थोडं मीठ घालू यामध्ये. लसण खोबरं आपला कांदा खोबरा आणि आणि लसण याला घालून घ्यायचा. तर आपलं कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे, आपण याला आता कुटून घेऊ. छान भाजले. आता मी खोबऱ्यासोबतच कांदा कुटते, पण कांदा लवकर मीठ थोडं टाकलं तर त्यामध्ये पटकन बारीक होते. हा झाला आपलं कांदा आणि खोबरं कुटून. तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता, पण खलबत्त्यात कुटलेलं अजून टेस्टी लागते. ही मुगाची हिरव्या मुगाची आमटी आहे, तर यासाठी आपण थोडेसे लसण फोडून टाक टाकू. हे सर्व साहित्य आपण आता भाजून घेतलेलं आहे, त्याला मग आपण एकदाच आता याला भाजून घ्यायची गरज नाही तेलामध्ये, याला आपण मिक्स करून टाकू. लसण लाल झाला आहे, आता आपण हे फोडणी देऊन घेऊ. आणि स्वयंपाक करताना आता सर्वांनी एक काळजी घ्यायची की आपण लोखंडाचीच कढई वापरायची, कारण की त्याने लोहही वाढते आणि हे जे दुसरे आपण ॲल्युमिनियम वगैरे वापरतो किंवा मग जेरमल, त्याने कॅन्सर व्हायला लागले, तर त्यासाठी तुम्ही लोखंडाची कर कढई वापरा. नंतर थोडासा शेंगदाणा कूट घालून घ्यायचा, थोडा मसाला आवडीनुसार टाकू शकता. आणि ही आपण एका वेगळ्या पद्धतीने आमटी केलेली आहे हिरव्या मुगाची, तुम्ही करून पहा.
ही झाली आपली हिरव्या मुगाची आमटी तयार. आणि तुम्ही या आमटीसोबत भात, भाजी, भाकरी, पोळी खाऊ शकता. ओके फ्रेंड्स, आता आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपल्या कामामध्ये व्यस्त राहा.